नमस्कार शेतकरी मित्रांनो, सत्याची शेती या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत. संक्रांतीपर्यंत कापूस बाजारभाव कसा राहील? दर वाढतील की स्थिर राहतील? कापूस विकायचा आहे की थांबायचा? चला तर मग आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सध्याची कापूस बाजार परिस्थिती पाहिली तर सध्या महाराष्ट्रात बहुतांश बाजारात कापसाचे दर हमीभावाच्या आसपासच फिरत आहेत. काही ठिकाणी 6900 ते 7300 रुपयापर्यंत दर दिसत आहेत. खाजगी व्यापारी खरेदी कमी प्रमाणात करत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे बाजारात कापसाची आवक जास्त आहे आणि व्यापारी पुढील धोरणाची वाट पाहत आहेत. सध्या CCI मार्फत हमीभावाने खरेदी सुरू आहे, पण ही खरेदी संत गतीने चालू आहे आणि सर्व शेतकऱ्यांचा कापूस लगेच घेतला जात नाही. यामुळे खुल्या बाजारावर दबाव आहे. आयात कापूस व मिल्सचा दबाव, त्यामुळे दुसरीकडे ड्युटी फ्री कापूस आयातीचा मुद्दा आणि कापड गिरण्यांची मागणी यामुळे देशांतर्गत कापसाच्या दरावर मर्यादा येत आहेत. संक्रांतीपर्यंत काय शक्यता आहे ते आपण पाहूयात. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संक्रांतीपर्यंत कापसाच्या दरात मोठी उसळी येण्याची शक्यता कमी आहे. भाव स्थिर किंवा मर्यादित चढ उतारात राहण्याची शक्यता जास्त आहे. ज्या ठिकाणी आवक कमी होईल तेथे थोडी सुधारणा दिसते. आता शेतकऱ्यांनी काय करावं तर ज्यांना आर्थिक गरज आहे त्यांनी हमी भावाने किंवा चालू खुला दर मिळत असेल तर कापूस विक्रीचा विचार करावा. ज्यांच्याकडे साठवणूक सुविधा आहे त्यांनी संक्रांतीनंतर परिस्थितीकडे लक्ष ठेवावे. संक्रांतीपर्यंत कापूस बाजार फुटून जाण्याची शक्यता कमी आहे, पण खाली पडण्याची शक्यता कमी आहे. म्हणजेच बाजार स्थिर राहण्याचा अंदाज आहे. जर तुम्हाला असा दररोजचा कापूस बाजार अपडेट हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.